इथे देवपूजा झाली आणि खूप वेळ झाला ना देवपूजा झालेली, का दिवा गेलेला आहे. अजून तामन गडूसुद्धा उचललेला नाही, वस्त्र पण इथे खालीच आहे आणि दिवा गेलेला आहे. म्हणजे आता भरपूर वेळ झाला ना, नाश्ता झाला माझा, बऱ्याच वेळ बसले, तर दिवा गेलेला आहे बरं का आता. आणि हे बघा नाश्ता झाला माझा. तर आता हे सगळ्यांचा नाश्ता झाला, सगळ्यांचे टिफिन गेले. तर ही ढोबळीची भाजी बनवलेली आणि इथे चपात्या बनवलेल्या. आणि आता दुपारसाठी परत मला बनवायची आहे भाजी आणि भात. आणि हे बघा रात्री ना मी कडधान्य भिजत घातले होते, तर हे बघा रात्री भिजत घातले होते तर निथळण्यासाठी ठेवलेले आहे. तर ही बघा मटकी आता दोन दिवसामध्ये ना छान मोड येतील ह्याला. आणि हे वाटाण्याला काही नाही, एक दिवसात भाजी केली किंवा आता नंतर भाजी केली तरी चालेल, ह्याची ह्याचीच भाजी करणार आहे मी आता दुपारी. आणि मटकीला दोन दिवसात छान अशी मोड येतील. तर त्याच्यावरती असं कॉटनचं कापड अंथरून घ्यायचं चांगले मोड येण्यासाठी. आणि नाश्ता झाला, तर आता नाश्त्याची भांडी आणि पाऊस पण बाहेर चालू आहे. आणि आज तर ना कपडे हाताने धुत आहे, तर कपडे मी भिजत घातलेले आहे, बकेटमध्ये मी कपडे भिजत घातले आहे. तर आता मी पहिले कपडे धुवून घेते. हाय हॅलो नमस्कार, सुगंधा व्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तुम्ही मजेत असू द्या हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि व्हिडिओला ना उशिरा सुरुवात केलेली आहे. सकाळी खूप काही केलं पण ते शूट केलं नाही मी. नंतर ना मुले शाळेत गेली, हे ऑफिसला गेले, त्याच्यानंतर ना मग मी व्हिडिओला सुरुवात केली. देवपूजा केल्यानंतर माझा नाश्ता पण झाला होता. आणि आता इथे ना मी कपडे धुतले आणि जे पहिले कपडे होते ना सुकलेले, तर ते मी काढलेले आहे. आणि पाऊस जरी असला ना तरी तुम्ही पाहू शकता हवा इतकी सुटलेली आहे ना, तर त्या हवेने कपडे ना आरामशीर वाळून जातात. तर त्याच्यामुळं मशीनला नाही लावलं मी आणि हातानेच धुतले आणि आता ते मी वाळत घालत आहे. आणि हे बघा कपडे वाळत घालून झाले, खूप कपडे होते. आणि त्याच्यानंतर नाही ना मशीन खूप दिवस झाली होती मी साफ केली नव्हती. तर मी कशी साफ करते आणि मी कोणते लिक्विड टाकते, तर मी आहे ना बघा आता मशीन साफ करणार आहे. आणि त्याच्यासाठी ना मी विम बारचं जे आपलं लिक्विड आहे ना त्याने साफ करते. जी खाल्ली ही काच वगैरे आहे ना, तर त्या काचेला मी लावून घेते आणि आतमध्ये पण थोडं टाकून घेते. आणि ह्याने इतकी स्वच्छ आणि इतकी चकाचक निघते ना, तर तुम्ही एकदा वापरून पहा, खूप छान निघते. म्हणजे आता आमचं कधी म्हणजे बोरिंगचं पाणी पण आहे ना आमचं, तर थोडं काच वगैरे खराब होते ना, तर ह्या लिक्विडने खूप चांगली निघते. तर मशीन मी लिक्विड टाकलं आणि लावून दिली पंधरा मिनटासाठी. तर आता होती, तर तोपर्यंत नाही का म्हटलं दुपारसाठी स्वयंपाक करते. तर इथे मी ना भात पातेल्यातच आज शिजायला लावणार आहे. तर त्याच्यासाठी ना मी तांदूळ स्वच्छ निवडून घेतले आणि आता एक साईडला मी भात लावणार आहे शिजायला. आणि ते मगाशी जे मी वाटाणे भिजत घातले होते ना, तर त्याचीच मी आता भाजी बनवणार आहे.
आणि आता कसं सण आलेले आहेत, आता उद्या हरतालिका आहे, तर खूप सारी तयारी करायची आहे. तर आणि आत्ताच गणपतीच्या गणपती बाप्पांचं आगमनाची तयारी झालेली आहे. तर आमच्या इकडे ना साईडला खूप गाण्यांचा आवाज येत होता, काहीतरी चालू होतं, कोणी लावले होते काय माहिती, पण खूप सारा गाण्यांचा आवाज येत होता. तर छान वाटत होतं, असं वाटत होतं की हां काय म्हणजे आता काहीतरी सण आहे असं, म्हणजे खूप छान वाटत होतं. आणि तर मग मी आता इथे भात शिजायला लावून लगेच भाजी करणार आहे दुपारसाठी. आणि सकाळी देवपूजेचा, लेपनचा, जो ढोबळीच्या भाजीचा तो काही व्हिडिओ मी शेअर केला नाही, उशिरा चालू केलं, कारण मग मुलं असतात घरी आणि मुलांना पण लवकर जायचं असतं, मग त्यांची पण तयारी करून द्यायची असती, तर मग शूट करता येत नाही. मग मुलं गेल्यानंतरच शूट केलं. आणि बघा इथे ना मी आता भात ठेवलेला आहे शिजायला आणि इथे एक साईडला दूध तापत आहे. आणि आता ह्या ज्या पिवळ्या वाटाण्याची भाजी आहे ना, ती वाटाण्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत की मी पिवळ्या वाटाण्याची भाजी कशी करते. आता ती भाजी बनवण्यासाठी ना इथे मी दोन मीडियम आकारचे कांदे घेतलेले आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आता हे सगळं ना मी बारीक चिरून घेते, म्हणजे ह्याची ना तेलामध्ये छान अशी ग्रेव्ही तयार होते बारीक चिरल्यानंतर, असं समजून पण येत नाही कांदा टोमॅटो टाकल्यासारखं. तर इथे मी बघा <clears throat> बारीक कांदा चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटो पण चिरून घेतलेला आहे. आणि एक साईडला लगेच मी कुकर ठेवलेला आहे तापण्यासाठी, म्हणजे का टोमॅटो चिरस्तपर्यंत कुकर पण तापला जाईल. आणि कुकर तापला बघा, कुकर चांगला तापलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ना जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे. आता हे ना मी चपात्यांसाठी तेल घेतलं होतं ना, ते थोडं शिल्लक होतं, तर ते मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता तेल चांगलं तापलं ना तर त्याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेतली, जिरी टाकून घेतली आणि थोडासा कढीपत्ता टाकून घेतला. तर हा कढीपत्ता आहे ना मी गावाहून आणलेला आहे, खूप दिवस झाले त्याला, तसा काचेच्या बरणीमध्ये ठेवला होता, तर अजून चांगला आहे. आणि त्याच्यामध्ये आता ना कांदा टाकून घ्यायचा आहे आणि ते छान असं व्यवस्थित आपल्याला ना लालसर परतायचं आहे. आणि एक साईडला बघा भात शिजत आहे आणि बघा कांदा चांगला परतला, तर त्याच्यामध्ये आता टोमॅटो पण चांगला आपल्याला पूर्ण ग्रेव्ही होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, अधूनमधून हलवत राहायचे आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी ते थोडं जास्त मीठ टाकलं, कारण जास्त भाजी होती ना त्याच्यामुळं थोडं जास्त मीठ टाकलं. आणि हे असे भिजवलेले जे कडधान्य असते ना तर म्हणजे ते चांगलं असतं आपल्या आरोग्यासाठी. तर म्हणजे मी हप्त्यातनं एकदा तरी ना असं भिजून कडधान्याची भाजी बनवते. आणि ह्याच्यामध्ये आपले आता आपल्याला आपले जे काही मसाले आहेत ना ते टाकून घ्यायचे तेलामध्ये आणि ते पण छान असं परतून घ्यायचं तेलामध्ये, मस्त एकजीव करायचं. आणि माझा किचन वाट्याची हाईट जरा जास्त उंच आहे, त्याच्यामुळं असं व्यवस्थित दिसत नाही कुकरमधलं.
आणि त्याच्यामध्ये बघा आता मी सगळे वाटाणे टाकून घेतले आहे. आता हे वाटाणे ना मस्तपैकी आपल्याला तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. म्हणजे ना आपले जे हे पिवळे वाटाणे आहेत ना त्यांना चांगलं मीठ लागलं जाईल. असं पाच पाच मिनटं ठेवून द्यायचं आणि अधूनमधून असं हलवत राहायचं. आणि थोडी वरती कोथिंबीर टाकलेली आहे मी आणि लगेच पाणी नाही टाकलं बघा मी, थोडं थोडं मधून असं हलवत होते. आणि त्याच्यामध्ये थोडासा चवीनुसार आहे ना एक चमचा शेंगदाण्याचा कूट टाकला, म्हणजे थोडी जाडसर भाजी होण्यासाठी. आणि आता त्याच्यामध्ये ना आपल्याला जसं पातळ घट्ट करायचं ना तसं पाणी टाकायचं. मस्त असं बघा तरी असं आलेले लाल मस्त भाजी दिसते. आणि आता ह्याच्या ना आपल्याला चार शिट्ट्या काढून घ्यायच्यात, कारण हे ना गावाकडले वाटाणे आहेत तर थोडं ह्याला शिजायला जास्त वेळ लागतो. आणि जे आपण विकत आणतो ना ते दोन शिट्ट्यांमध्ये शिजतात, पण ह्याला चार शिट्ट्या लागतात. तर आता माझ्या चार शिट्ट्या होत्यात आणि इकडं माझा भात पण होत आलेला आहे. तर भातामध्ये पाणी टाकून भात पण मी आता ठेवला आहे झाक झाकण त्याच्यावरती भातावरती. आणि बघा गॅस बंद केलं आणि थोड्या वेळाने आलेली मी किचनमध्ये परत. तर भात मस्तपैकी भात असं झालेला आहे आणि वाटाण्याची भाजी पण आपली आता तयार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी तरी आलेली आहे. असा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर कशी वाटली भाजीची रेसिपी? तर चला बाय, पुन्हा भेटूया आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. या जेवायला. आता दुपारचे दीड वाजलेले आहेत आणि इथेच मी आता व्हिडिओ संपवते. पुन्हा भेटूया.